नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सिंधू ही राजश्रीला घेऊन कॉलेजला येते तेव्हा तिथे खूप काही विद्यार्थी असतात. त्यातील एक मुलगी सिंधूला विचारते की तुम्हाला पण कॉलेजच्या पहिल्या दिवशी रिसिप्ट देणार होतात का? तर सिंधू बोलते की हो. त्यानंतर ती मुलगी बोलते की आपण सर्वजण ह्याच प्रॉब्लेममध्ये आहोत, कारण आपण तर सर्व फी कॅश भरली आहे, त्यामुळे आपल्याकडे तसा कुठला पुरावा पण नाही आहे, असे पण ही मुलगी या सिंधूला सांगते. त्यावर सिंधू बोलते की नक्कीच काहीतरी गडबड आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे, तो आपल्याला शोधून काढावाच लागेल, असे सुद्धा सिंधू ही सर्व मुलांना सांगते. त्यावर राजश्री सिंधूला बोलते की सिंधू चल घरी, माझ्या नशिबामध्ये कॉलेजचे दिवस नाहीच आहे. त्यावर सिंधू बोलते की आई तुम्ही एवढ्याशा छोट्याशा गोष्टीवरून कशाला हार मानताय, तुम्ही जर अशी हार मानली तर कसं व्हायचंय, असे पण सिंधू या राजश्रीला बोलते. आणि हे बघा आई, आपलाच प्रॉब्लेम नाही तर ह्या सर्व मुलांचा हाच प्रॉब्लेम आहे, असे पण सिंधू ही राजश्रीला सांगते. त्यावर सिंधू बोलते की आई आपल्याला आता गप्प बसून चालणार नाहीये, आपण जर गप्प बसून राहिलो तर आपलंच नुकसान आहे यामध्ये, असे पण सिंधू सर्व मुलांसमोर राजश्रीला सांगते. त्यातील आता कॉलेजमधली सर्व एक एक मूल या सिंधूला सर्व काही आपले प्रॉब्लेम सांगत असतात. तर सिंधू बोलते की आता काय करायचं, ही मुले सारखी सारखी फी भरण्यासाठी पैसे कुठून आणणार, असे पण ही सिंधू सर्वांना बोलते. आता सर्व मुलं ह्या सिंधूला बोलतात की ताई तू काही कर परंतु आम्हाला मदत कर. तर सिंधू ही सर्व मुलांकडे बघते. तर दुसरा एक मुलगा बोलतो की ताई माझं जर एज्युकेशन कंप्लीट झालं नाही तर मी माझ्या बाबांचं स्वप्न कसं पूर्ण करणार, असे पण एक मुलगा या सिंधूला बोलतो. तिकडे असं बघायला मिळतं की घरामध्ये सर्वजण असतात. काकू ही ऋतुराजला सांगते की त्या शकुंतलाबरोबर ह्या ऋषभला बिझनेस करायचा आहे, याचं डोकं बिकं फिरलं की काय. त्यावर ऋतुराज बोलतो की मला सर्व माहीत आहे. तर रत्नाकर सुद्धा लगेच ऋतुराजकडे बघतात आणि बोलतात की ती शकुंतला कशी आहे माहीत नाही का तुम्हाला, तरी तुम्ही तिच्याबरोबर जॉब करायला कसे तयार झालात. त्यावर ऋतुराज बोलतो की ती कशी असू द्या, परंतु ती अशी येणाऱ्या जाणाऱ्यांच्या समोर आमचा चुकूनही अपमान करत नाही, असे ऋतुराज ह्या काकूला आणि रत्नाकरला बोलतात. तेवढ्यात मधू ही लगेच खूप खुश होते. रत्नाकर ह्या ऋषभला बोलतात की अजूनही वेळ गेलेली नाही ऋषभ, तू थोडासा विचार कर मग निर्णय घे. त्यावर ऋषभ बोलतो की अहो बाबा माझा निर्णय झालेला आहे, त्यामध्ये आता कुठलाही बदल होणार नाही, असे पण हा ऋषभ या ऋतुराजला सांगतो. त्यावर रेश्मा ही ऋषभकडे बघते. त्यावर काकू तेवढ्यामध्ये या रत्नाकरला बोलतात की रत्नाकर, ज्यावेळेस माणूस उन्हात पोळतो ना त्यावेळेस घरच्यांची किंमत कळत नसते, असे पण ही काकू या रत्नाकरला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे कॉलेजमध्ये राजश्री ही सिंधूला बोलते की सिंधू आपण आता सर्व या मुलांविरुद्ध आवाज उठवायलाच हवा, असं शांत बसून आपला काही उपयोग होणार नाहीये, असे पण राजश्री या सिंधूला बोलते. त्यावर सिंधू बोलते की हो चला आपण सर्वजण मिळून प्रिन्सिपलला जाऊन भेटूयात, असे पण सिंधू ही सर्वांना बोलते. तेव्हा सर्व मुले होकार देतात. सिंधू ही सर्वांना प्रिन्सिपलकडे घेऊन जाणार तेवढ्यामध्ये एक P1 तिथे येतो आणि बोलतो की कुठे चाललात, कुणालाही कुठे जाता येणार नाहीये, असे पण हा P1 या सिंधूला बोलतो. सिंधू ही त्या P1ला बोलते की एक तर त्यांना इथे बोलवा नाहीतर आम्हाला तिकडे जाऊ द्या. तर आता हा P1 बोलतो की एकदा सांगितलेलं कळत नाहीस का, तुम्हाला कुठेही जाता येणार नाहीये.
ही सिंधू त्या P1ला बोलते की तुम्ही असं ऐकणार नाही आहे. आता सिंधू ही सर्व मुला मुलींना एकदम आपल्याजवळ बोलावून घेते आणि पुढील सर्व काही प्लान समजावून सांगत असते. सर्व मुले हे सिंधूकडे बघत असतात. त्यानंतर सिंधू ही आता सर्व मुलांना मोठ्याने बोलायला सांगते की आम्ही अन्याय सहन करणार नाही, आमचं ॲडमिशन झालंच पाहिजे, असे मोठमोठ्याने सर्व मुले सिंधू पाठीमागे ओरडत असतात. तेवढ्यामध्ये एक सर तिथे येतात, तर ते सिंधूला बोलतात की डॉक्टर सिंधू, हे नेमकं काय चाललंय? तर सिंधू बोलते की मी सर्व तुम्हाला सांगते सर. आता सिंधू ही घडलेला प्रकार सर्व त्या सरांना सांगते. सर त्या आपल्याबरोबर असणाऱ्या त्या P1ला खूप ओरडतात आणि बोलतात की हा काय प्रकार चालू आहे, तुम्हाला काय चालू आहे ते कळतं का कॉलेजमध्ये? तेव्हा तो P1 बोलतो की अहो हे खोटं बोलतात, कारण ह्या विद्यार्थ्यांनी एकाही मुलाने फी भरलेली नाहीये, असे हा P1 या सरांना खोटं बोलतो. तेवढ्यामध्ये आता राजश्रीने या ज्या सरांकडे ॲडमिशन केलेली असते तेव्हा राजश्री बोलते की मी तर कॅश फी भरली होती, मग तुम्ही मला रिसिप्ट का दिली नाही, असे पण राजश्री ही त्या व्यक्तीला बोलते. त्यावर सिंधू बोलते की तुम्ही खोटं बोलताय, एक माणूस खोटं बोलला की सर्वजण खोटं बोलणार असं नाही आहे. ह्या विद्यार्थ्यांनी सर्व मुलांनी स्वतः कष्ट करून फी भरली आहे, आता पुन्हा पैसे कुठून आणणार ही फी भरायला, असे पण ही सिंधू त्या सरांना सांगते. तेव्हा आता सर्व मुले मोठमोठ्याने ओरडतात की आम्हाला ॲडमिशन मिळालंच पाहिजे, असे हे मुले सर्वजण आवाज उठवतात. आता तेथील एक सर बोलतात की शांत बसा, आता कॉलेजच्या अध्यक्ष येणार आहे. तेवढ्यामध्ये शकुंतला तिथे येते, तर राजश्री व सिंधू तिथे असतात. तर शकुंतला आता तिथे येते, सर्वजण शकुंतलाकडे बघतात. इकडे असं बघायला मिळतं की काकू ही घरामध्ये असते, तेव्हा काकू ही सर्वांसमोर या ऋषभला शकुंतलाबरोबर जॉब करण्यासाठी नकार देत असते. तेव्हा राघव बोलतो की प्लीज काकू, तू माझं ऐकून घे, अगं ऋषभची जर इच्छा आहे तर तू त्याला का नकार देते, असे पण हा राघव सर्वांसमोर काकूला बोलतो. राघव बोलतो की हे बघ काकू, माझं IPS होण्याचं स्वप्न होतं ते तू पूर्ण केलं, सिंधूला डॉक्टर होण्याचं स्वप्नसुद्धा तू पूर्ण केलं, मग तू ऋषभला का अलाव करत नाही, असे पण राघव या सर्वांसमोर काकूला बोलतो. तर काकू बोलतात की त्याला स्वतंत्र काय करायचं ते करू दे, त्यासाठी माझी कुठलीही अडवणूक नाही आहे, असे पण ही काकू या सर्वांसमोर राघवला बोलते. ऋषभ बोलतो की काकू तू का समजावून घेत नाही, त्या शकुंतलाजी आपल्या अन्वीच्या सासूबाई आहेत आणि आपल्या घर त्यांच्यामुळेच वाचलं, त्यामुळे तू त्यांना असं परकं का समजतेस काकू, असे पण ऋषभ सर्वांसमोर काकूला बोलतो. तर आता राघवसुद्धा काकूला खूप काही समजवण्याचा प्रयत्न करत असतो. रत्नाकरसुद्धा काकूकडे बघतात. त्यानंतर काकू ही आता ऋषभला बोलते की ऋषभ कर तुला काय करायचं ते, असे म्हणत काकू ही लगेच रूममध्ये निघून जातात. तर सर्वजण काकूकडे बघतात, जवळ मधूसुद्धा बसलेली असते. तेवढ्यामध्ये आता शकुंतला ही या सरांना विचारते की नेमकं ह्या मुलांचा काय प्रॉब्लेम आहे. तेव्हा हे सर सांगतात की अहो ह्या मुलाने फी भरलेली आहे, परंतु यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला रिसिप्ट मिळालेली नाही. त्यानंतर मुलं पुन्हा मोठमोठ्याने ओरडू लागतात की आम्हाला ॲडमिशन मिळालंच पाहिजे, आमची रिसिप्ट मिळालीच पाहिजे, असे ही मुले आवाज उठवतात. तेव्हा शकुंतला सर्वांकडे बघते, जवळ राजश्री सिंधू उभे असतात. त्यानंतर शकुंतला ही सर्वांना सांगते की ही घोषणाबाजी बंद करा, जे काही बोलायचं आहे ते समोरासमोर बसून बोलूयात, असे पण शकुंतला ही सर्वांना सांगते. आता शकुंतला ही आपल्या ऑफिसमध्ये जाऊन बसते, सर्वजण समोर असतात, सिंधूसुद्धा तिथे असते. तर शकुंतला ही सिंधूला विचारते की डॉक्टरीनबाई काय म्हणणं आहे तुमचं सांगा. तेव्हा सिंधू बोलते की हे बघा, ह्या सर्व मुलांनी ॲडमिशन फी भरलेली आहे, परंतु त्या दिवशी सर्व्हर डाऊन आहे असं कारण सांगून अजून कुणालाही रिसिप्ट मिळालेली नाही आहे असं सर्व मुलांचं म्हणणं आहे, असे सिंधू ही या शकुंतलाला बोलते. नंतर शकुंतला ही बोलते की नाही, हे असं होणार नाहीच आहे, कारण हे महाराष्ट्रातील खूप मोठं कॉलेज आहे, तुम्ही असं काय बोलता, वयोमानानुसार होत असेल तर. सिंधू बोलते की अहो मग आईंचं ठीक आहे, ह्या मुलांचं काय, यांचं काही वयोमानानुसार हे प्रॉब्लेम आहेत का, असे पण सिंधू ही शकुंतलाला बोलते. त्यानंतर शकुंतला बोलते की ही मुलंसुद्धा काय करतात, नुसती मोबाईलमध्ये बघत असतात आणि मित्रांशी बोलत असतात. तर आता ही सिंधू बोलते की वा शकुंतला, तुम्ही तर अगदी तुमच्या माणसांना विचारायची संधीसुद्धा दिली नाही आणि वरून इकडल्या तिकडल्या चुका शोधायची तुम्हाला चांगली सवय आहे, असे पण ही सिंधू या शकुंतलाला बोलते. माझ्याकडे ही माणसे खूप दिवसांपासून काम करतात, ती खोटं बोलणार नाही आहे. मग सिंधू बोलते की मग आम्ही खोटं बोलतो का? तर ही शकुंतला बोलते की शकुंतलाचा शब्द गेला तर विषय संपला. त्यानंतर सिंधू बोलते की जाऊ द्या, कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय आता येऊ द्या सर्व जनतेसमोर. आता ही सिंधू एका मुलाला बाहेर असणाऱ्या न्यूज रिपोर्टरवाल्यांना आतमध्ये बोलावून आणण्यासाठी सांगते. तेव्हा न्यूज रिपोर्टर हे आतमध्ये येतात. आता शकुंतला खूप इकडे तिकडे बघत असते. सर्व मुले आता या शकुंतलाकडे बघतात. शकुंतला ह्या सिंधूला बोलते की याची काही गरज होती? तर सिंधू बोलते की हो, याची गरज होती. आपल्याकडे एक जुनी म्हण अशी आहे की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नसते, त्याच म्हणीप्रमाणे आता हे करावं लागेल. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे राघव हा रूममध्ये, तेव्हा ऋषभ ह्या राघवला घट्ट मिठी मारतो आणि बोलतो की दादा, फक्त माझं तुझ्यामुळे हे स्वप्न पूर्ण होऊ शकलं. हा राघव या ऋषभला बोलतो की जे काही करायचं ते अगदी व्यवस्थित कर, माझा तुझ्यावर खूप विश्वास आहे, विचार करून सर्व निर्णय घेत जा, असे पण हा ऋषभला राघव सर्वांसमोर बोलतो. त्यानंतर ही शकुंतला इकडे बोलते की अगं डॉक्टरीनबाई, आम्ही तुमचं घर वाचवलं आणि तुम्ही या पत्रकारांना इथे कशासाठी बोलावले? त्यावर सिंधू बोलते की बोलावंच लागलं, काय करणार, तुम्हाला आम्ही शांतरीती सांगत होतो परंतु तुम्ही ऐकायला तयार नव्हतात, या मुलांना कुठून न्याय मिळणार, असे सिंधू या शकुंतलाला बोलते. त्यानंतर सिंधू बोलते की खूप गरीब मुले आहेत ही, या गरीब मुलांचा पैसा कुठे जातो याकडे लक्ष द्यायला हवंच ना, असे पण सिंधू ह्या शकुंतलाला बोलते. त्यानंतर सिंधू शकुंतलाला बोलते की आम्हाला सर्व मुलांची लिस्ट दाखवा. तर आता ही शकुंतला लगेच या P1ला सांगते की साबळेंना घेऊन या. तर आता सदा लगेच साबळेंना बोलवण्यासाठी जातो. त्यानंतर आता हा साबळे जो असतो तो सर्व मुलांची लिस्ट या सिंधूसमोर दाखवतो, परंतु त्यामध्ये त्या मुलांचे आणि राजश्रीचे नाव नसते. तर सिंधू बोलते की यामध्ये आईंचं आणि ह्या मुलांचं नाव नाहीच आहे. त्यानंतर शकुंतला बोलते की बहुतेक राजश्री ताई तुम्ही फी भरायला विसरले असताल. तर राजश्री बोलते की नाही नाही, हे सर्व खोटं आहे. शकुंतला या सिंधूला बोलते की आमचा नाद करायचा नाही, आम्ही कधीच खोटं बोलत नाहीये. तर आता सर्व मुले या शकुंतलाकडे बघतात. तर मित्रांनो, आता सिंधू हे सर्व सत्य कसं बाहेर आणणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.